G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
परभणी येथे शनिवार चोवीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने महिला मुलींवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात परभणी शहरातील श्री शिवाजी विद्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आलं. सध्या देशभरात महिला, अल्पवयीन मुलींवर होणारे लैंगिक अत्याचार हे गंभीर बाब आहे. बदलापूर या ठिकाणी अत्यंत निंदनीय, मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली आहे. तीन ते चार वर्ष वयोगटाच्या चिमुकलींवर त्याच शाळेत कार्यरत असलेल्या एका कर्मचाऱ्यानं अत्याचार केला. कोलकाता या ठिकाणी वैद्यकीय विद्यार्थिनीची अत्याचार करून हत्या करण्यात आली. सदर घटनेतील नराधमांवर फास्टॅग कोर्टात खटला चालवून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, महिला अल्पवयीन मुलींच्या सुरक्षिततेसाठी अधिक कडक उपाययोजना कराव्यात आदी मागण्या करण्यात आल्या. या आंदोलनात कॉम्रेड माधुरीताई क्षीरसागर, प्रसाद गोरे, शिवाजी कदम, सतीश मस्के, श्रीकांत गोरे, सूरज अहिरे, माऊली हिंगे आदींसह विद्यार्थिनी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. शांतीलाल शर्मा, जिल्हा प्रतिनिधी, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.